जोरात पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आज जो खत टाकलेला आहे तुरीला तो 100% लागू होणार, यात काही शंका नाही. शेळ्यांना थोडा खुराक दिला. गाईला मस्त खोंड झालेला आहे. आज सोलापूरला जायचं आहे. तिथे दोन बहिणी राहतात, त्यांना भेटून यायचंय. पाऊस चालू झालाय अजून.
इथं लोक थांबले पावसामुळं.
सिटीमध्ये बॅनर मात्र खूप छान लावलेले असतात. सोलापूरचा कंबर तलाव. माझ्या दुसऱ्या चॅनलचं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे, ते आता मी ATMमधून काढलं. आता त्याचं श्रीखंड वगैरे घेऊन जाणार आहे. ही आमची डॉक्टर सिस्टर. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये चाललोय.